Welcome student, आपण पाहत आहोत आत्ता सातवीचा विषय मराठी आणि कविता चालली आपली पंधरावी, असे जगावे. लेखक आहेत गुरु ठाकूर. ते प्रसिद्ध कवी आहेत, गीतकार आहेत, कथाकार आहेत. नटरंग, अगबाई अरेच्चा, घर दोघांचं, टाइमपास यासारख्या अनेक प्रसिद्ध मराठी चित्रपटातून त्यांनी गाणी लिहिली आहेत. त्यांनी आपल्याला या कवितेमध्ये सांगितलेलं आहे, ज्यांची इच्छाशक्ती प्रबळ असते, दांडगी असते, त्यांना संकटातही मार्ग सापडतात. संकटांना हसून सामना करावा, तसेच आयुष्यामध्ये चांगले काम करावे, असा संदेश आपल्याला कवितेतून देतात. चला आपण कविता वाचूया. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळजी काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे हे आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करुनी जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गैवार यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. म्हणजे आपण असे जगावे की आपल्याला कितीही संकट समोर आली तरी भीती बाळगायची नाही, भीती वाटून घ्यायची नाही, रडत बसायचं नाही. जे संकटांना हसून सामोरे जातात, येणाऱ्या संकटाचा सामना करतात, त्यांना खूप सारे मार्ग सापडतात आणि त्यांना यशही येते. म्हणजे कुठलंही संकट आलं तर आता मी ते कसं सोडवू, कसं ते पार पाडू, असं रडत न बसण्यापेक्षा आलेल्या संकटाला आपल्याला कसा मार्ग सापडता येईल असे समोर आपण विचार करून मार्ग मिळतोच, असं आपल्याला सांगितलेलं आहे. नको गुलामी नक्षत्रांची, म्हणजे कोणाची गुलामी कशाला करायची, भीती नाही बाळगायची. आयुष्य आहे आपलं, आपलं आपण विचार करून जगायचं. संकटांना ठणकावून सांगायचं, या किती यायचे तेवढे संकट या, मी संकट झेलण्यासाठी समर्थ आहे, येतील तेवढे संकट पार पाडण्यासाठी माझ्याकडे बळ आहे, असे उत्तर त्यांनी आयुष्याला आपल्या येणाऱ्या संकटांना द्यावे. ग करुनी जावे असे काही दुनियेतून या जाताना, म्हणजे आपण असं काहीतरी चांगलं सत्कार्य काम आपल्या हातून करावं की प्रत्येकाला आपला हेवा वाटला पाहिजे. जेव्हा कधी आपल्या निरोप घेण्याचा वेळ येईल तेव्हा लोकांनी गहिवरलं पाहिजे, त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू अश्रू आले पाहिजेत की खरंच आहे बाबा माणूस. नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक समोर संकटाला आपण सामोरे जावे. आपल्याला या कवितेमधून हा संदेश मिळत आहे. ही कविता तुम्ही वाचायची आहे, पाठ करायची आहे आणि दोन वेळा लिहायची सुद्धा आहेत आणि प्रश्नोत्तर लिहायचे आहेत. Thank you.